Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
ओबीसी समाजाने भरपूर म्हणजे मतं खरं तर महायुतीला दिलेली आहेत, महायुतीच्या उमेदवारांना.
आता अं, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण या सगळ्याला कुठंतरी लोकांनी साईडला ठेवलं आणि त्यांना जे वाटलं, जो योग्य उमेदवार वाटला त्याला त्यांनी मतदान केलं.
ट्रम्पेट आणि ईव्हीएमचा घोटाळा आहे, त्याच्यामुळे अं, सरस त्याचे झालेलं आहे. आता महाविकास आघाडीला चांगलं भरभरून यश मिळालं असतं.
विधानसभा निवडणुकीमध्ये baramati vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालेलं आहे. मात्र अ, पुणे जिल्ह्यात देखील महायुतीनं सरशी मारलेली आहे, बाजी मारलेली आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी बारामतीतले अ, काही पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल, हे जे यश मिळालेलं आहे महायुतीला, कसं बघताय या महायुतीचं यश?
त्यांना बहुसंख्येने यश मिळाले खरं तर, आणि भाजप यामध्ये भाजपने यात मुसंडी मारलेली आहे. भाजपचे शंभरच्या वर गेल्यामुळे भाजप आता एक महा म्हणजे पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आज त्यांना पाहिलं तर त्यांना कोणाची गरज नाहीये, परंतु एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या तिघांनी मिळून म्हणजे ज्याच्या त्याच्याकडं उमेदवार त्यांचे त्यांचे ते निवडून आलेले आहेत. म्हणजे या तिघांच्या सांगड सांगड जी झाली त्याच्यामुळे त्यांचे एकमेकाचे उमेदवार निवडून आले. त्यामुळं आता विरोधकांचं तर म्हणणंच असतं की बॅ ईव्हीएम मशीनचा प्रॉब्लेम आहे, ही आहे ती आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आलं की की लोकसभेला जर तुमचा ईव्हीएमचा प्रॉब्लेम आम्ही का नाही बोललो, ते लोकसभा बी तशीच झाली ना. लोकसभेला त्यांनी खूप ऑब्जेक्शन घेतलं नाही, परंतु आता तुम्ही ऑब्जेक्शन का घेता, म्हणजे असा हा त्यांचा प्रश्न समोर आलेला आहे.
पण हे अ, जे संजय अ, जगताप पडले, इकडे हर्षवर्धन पाटील पडले, इकडे रमेश थोरात पडले, जे तालुक्यात आपल्या आसपासच्या तालुक्यांचा विचार केला तर महायुतीनं खरंच इकडे बाजी मारली असं वाटतं? काय नेमकं काय गणित कुठं फसलं शिव अ, शरद पवारांचं गणित?
खरं तर बघा गेलं तर पहिला तर ह्यांना लाडका बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण, त्याचा फटका बसलेला आहे. आणि जे ओबीसी समाज आहे, ओबीसी समाजाने भरपूर म्हणजे मतं खरं तर महायुतीला दिलेली आहेत, महायुतीच्या उमेदवारांना. कारण जरांग्यांचं सततचं जे आरोप होते, आरोप प्रत्यारोप, त्याच्यामुळं खरं तर ओबीसी पेटून उठला, ओबीसी एक झाला. आज तुम्ही जर आता निवडून आलेले जर बघितले तर चाळीस उमेदवार ओबीसीचे, म्हणजे त्यांचा एक पक्ष होऊ शकतो एवढे उमेदवार त्यांचे चाळीस उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे ह्यातून असं दिसतंय की लाडकी बहीण योजना आणि ओबीसी ह्या दोघांचा फटका खरं अं, महाविकास आघाडीला बसलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये खरंच अजितदादांचा करिश्मा चाललाय, पण इतर जे मतदारसंघ आहेत आसपासचे त्यामध्ये खरंच महायुतीचा करिश्मा चाललाय असं वाटतं?
आता तेवीस तारखेला जो निकाल लागला त्या दोन दिवसापूर्वीपर्यंत पुणे जिल्ह्यातील ज्या लढती झाल्या त्या लढतींमध्ये खूप चुरस आहे किंवा होणारी लढत ही अटीतटीची होणार आहे, येणारा उमेदवार हा खूप कमी फरकाने निवडून येईल अशी सर्व राज्यभर चर्चा असताना हा हा जो निकाल लागला आणि भरभरून लोकांनी महायुतीला मतदान केलं. या मतदानामध्ये जसं आता तैनूरभाई म्हणाले तसं की ह्या मिळालेल्या योजना याचा चांगला इफेक्ट झाला. तसेच थोडंसं मला असं वाटतं की ही निवडणूक लोकांनी जातीपातीची न करता एक चांगला उमेदवार निवडून दिला. म्हणजे जसं की आता मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण या सगळ्याला कुठंतरी लोकांनी साईडला ठेवलं आणि त्यांना जे वाटलं, जो योग्य उमेदवार वाटला त्याला त्यांनी मतदान केलं असं मला वाटतं.
तुमचं काय मत आहे? शिंदे शिंदेंनी तर बाजी मारली, अठ्ठावन्न जागा मिळाल्या.
ट्रॅम्पेट आणि ईव्हीएमचा घोटाळा आहे, त्याच्यामुळे अं, सरस त्याचे झालेलं आहे. आता महाविकास आघाडीला चांगलं भरभरून यश मिळालं असतं. ट्रॅम्पेटमुळे काय झालेलं आहे की ज्या नावाचा उमेदवार आहे त्याच नावाचा दुसरा माणूस शोधलाय, त्याला ट्रॅम्पेट दिलाय. फलटणला दीपक चव्हाण, अं, दौंडला रमेश थोरात, माळशिरसला उत्तम जानकर अशा नावाचे एक एक लोक शोधलेत. ट्रॅम्पेटचा एक फटका पड- झालेला आहे आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडी अं, मा ची पिछाट झालेली आहे.
ईव्हीएम घोटाळा झाला असं वाटतं?
ईव्हीएम घोटाळा झालेला आहे, शंभर टक्के झालेला आहे. ज्या वेळेस अं, विनोद तावडेंनी पाच कोटी रुपये त्यांना अं, हितेंद्र ठाकूर यांनी पा व- ह्याला अं, पालघरमध्ये पकडले त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवीने, त्या दोघांचा पराभव होतो, दोघांचा पराभव.
ईव्हीएमचा घोटाळा आहे असं देखील म्हटलं जात आहे. सर काय सांगाल, इंदापूरची काय परिस्थिती? हर्षवर्धन भाऊ तर जोर लावून होते, हर्षवर्धन पाटील निवडून येतील असं म्हटलं जात होतं, कुठं गणित फसलं?
नाही, आता इंदा इंदापूरचं बघायला गेलं तर इंदापूरमध्ये तिरंगी लढत झाली. मानेंची मतं बघितली तर दोघा जणांच्या मतामुळं दत्तात्रय भरणे जास्त मताने निवडून आलेले दिसते. बारामतीमध्ये तुम्ही अपेक्षित यश अपेक्षित यश म्हणताय, तर त्याचा जर विचार केला तर फार मोठं अनपेक्षित असं काही नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की महिलांचा जो अंडर करंट होता ना तो ओळखायला सगळेजण कमी पडले, हा एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांच्या अंदाज चुकले त्यामुळे, कारण अशी कुठली लाट दिसत नव्हती आणि कुठेही महायुतीचं चित्र दिसत नव्हतं, महाविकास आघाडीला झुकतं माप दिसत होतं. त्यामुळे हे चित्र अनाकलनीय वाटणं स्वाभाविक आहे. परंतु गंमत बघा, लोकसभेच्या वेळेस मराठा समाजाच्या बाबतीत जे एक आक्रमकता होती तीच आक्रमकता शांतीमध्ये म्हणजे अगदी सहजपणे ओबीसीने केली. कारण मराठा समाजानं जे लोकसभेत दाखवलं त्याची परतफेड ओबीसी समाजानं एकत्र येऊन विधानसभेत केली असं कुठेतरी चित्र असं मला वाटतंय. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजनेचा फटका बसला, कारण काही जे उमेदवार आहेत पडलेले किंवा काय ते काही ठिकाणी थेट लाखाने निवडून आले, काही ठिकाणी अगदी पंधराशे बाराशे पंच्याहत्तर इथपर्यंत मतांचा पण फरक पडलेला आहे. तर एकंदरीत असं वाटतं की ही म्हणजे ज्या ज्या वेळेस अशी काही फार मोठ्या प्रमाणावरती उमेदवार एकाच एकाच वेळेस निवडून येतात त्यावेळी कुठेतरी एक कारण असतं. आणि जसं महाराष्ट्रामध्ये झाले तर झारखंडमध्ये पण झाले. झारखंडमध्ये भाजपला दूर रोखले त्या महिलांनी की ज्या महिलांना एक हजार रुपये प्रति महिना मिळाले आणि महाराष्ट्रामध्ये दीड हजार रुपये मिळत आहेत आणि ते महाविकास आघाडी बंद करेल असा जो महायुतीच्या नेत्यांनी एक सातत्यानं प्रचारामध्ये एक प्रतिवाद केला होता की हे बंद करतील, त्याचंही कारण असू शकतं, कारण महिलांच्या गरजा फार कमी असतात आणि त्यांना असं वाटतं की त्या कुटुंबाचा आपल्या कुटुंबासाठी त्या रुपयांचा किंवा दीड हजार रुपयांचा सुद्धा आपला फा म्हणजे फायदा होईल किंवा उपयोग होईल आणि त्याचा विचार कुठेतरी महिलांनी केला असं वाटतं आणि महिलांनी न कळत हे मतदान केल्याचं असं दिसून येते असं मला वाटतंय.
आसपासच्या तालुक्यांमधली काय परिस्थिती आहे?
हा एक एक गोष्ट महत्वाची आहे की म्हणजे लोकमत असेल किंवा इतरांनी इन्व्हेस्टिगेटिव्ह इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्टिंग केलेलं आहे की साधारणपणे एकशे छत्तीस जे मतदान केंद्र आहेत किंवा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी काही ठिकाणी ठरलेल्या झालेल्या म्हणजे सी फॉर्म जो आपला असतो सतरा फॉर्म त्याच्यापेक्षा जास्त मतदान ईव्हीएम मध्ये आलंय, तर काही ठिकाणी ईव्हीएम ईव्हीएमच्या मतदानात आणि व्हीव्हीपॅटच्या मतदानात घोळ दिसतोय. तर हा नेमके काय ते शोधलं पाहिजे असं माझं मत आहे, कारण निवडणूक आयोगापुढे सातत्यानं हे जे प्रश्न येतात आणि सातत्यानं निवडणूक आयोग फक्त डायरेक्टली सांगतो की असं काही घडलेलं नाही, तर ते लोकांच्या थेट पोहोचते, गावागावात पोहोचते आणि त्याच्यामुळं ज्या ज्या मतदारसंघांमध्ये हे सगळं झालेलं आहे त्याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. नाही तर काय लोकांमध्ये ज्यावेळेस असं एखादं अनपेक्षित यश मिळतं, कारण तसं बघायला गेलं तर भाजपला स्वतःलाही इतक्या जागा येतील असं भाजपला स्वतःला वाटलं नसेल, वाटलं नव्हतंच ते, पण एकशे बत्तीस तेहतीस जागा येणं आणि डायरेक्टली आणखी एक गोष्ट एक सगळ्यात महत्वाची की टपाली मतमोजणी जर सव्वा दहा वाजता सुरू झाली तर तुम्ही सहा आठ सव्वा आठ वाजता इलेक्ट्रॉनिक मीडियानं थेट टपाली मतमोजणीत आगे पिछे सगळं सांगायला सुरुवात कशी केली, हा लोकांच्या मनातला सगळ्यात हे एकूणच सगळं वातावरण विस्मयाचं आहे, संभ्रमाचं आहे, ते संभ्रम दूर करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि खरोखरच जर सगळ्या जगामधील सगळ्या देशांमध्ये जर बॅलेट पेपरने सगळी हे असेल, का प्रत्यक्ष मतपत्रिकाने असेल, तर आपण का म्हणून ते शोधतोय हे जर सामान्य माणसाच्या मनात जर असं आलं असेल तर ते बाजूला करण्याची गरज आहे. आणि निर्दोष आणि निरपेक्ष निवडणुका नाही झाल्या तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास होते.
तुम्हाला काय वाटतंय हो? कारण आता या माध्यमांवर संशय घेतला जातोय, शिवाय ज्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक माध्यमातून मतदान घेतलं जातंय त्यावर देखील संशय घेतला जातोय. काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे, कारण मशीनमध्ये ज्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे लोकांनी आणि प्रत्यक्ष मतदानाच्या काउंटिंगच्या वेळेस ज्या तफावत अं, दिसून येते, ह्याच्यावरनं तर असं जाणवतं की थोडंफार प्रमाणामध्ये अं, अनेक ठिकाणी असं घडल्याची शक्यता होती आणि झालेली आहे. मला असं वाटतं की एवढा मोठ्या लोकशाही पद्धतीच्या आपल्या अं, देशामध्ये बॅलेट पेपरवरच अं, मतदान घेतलेलं कधीही उत्तम, कारण त्याच्यामधले मतदान केलेलं कधी बदलता येत नाही. जे मशीनमध्ये आपण अं, तांत्रिक अडचणीच्या माध्यमातून किंवा त्यातून कमी जास्त करता येऊ शकतं, पण बॅलेट पेपरवर तसं करता येत नाही. ही प्रोसिजर थोडीशी लेंदी आहे, वेळ खाऊ आहे, पण ती अतिशय चांगली आहे. आणि जुन्या पद्धतीमध्ये ह्याच ह्याचा वापर जास्त केला होता. आज अनेक मोठ्या अ, देशांमध्ये, अमेरिका असू द्या किंवा इतर कुठलेही देश असू द्या, त्या सुद्धा बॅलेट पेपरवरच मतदान घेतात.
राज्यातली काय परिस्थिती राहील, पुणे जिल्ह्यातली किंबहुना काय परिस्थिती राहील? कारण राजकीय गणित बदल बदलतायत. इथून पाठीमागं महाविकास आघाडीचे आमदार जास्त होते पुणे जिल्ह्यामध्ये, आता महाविकास आघाडीचे कमी झालेत आणि महायुतीचे वाढले.
दोन हजार चौदाला.
त्याचं मुख्य कारण असं आहे की महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळायचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना त्यांनी ज्यावेळेस सुरू केली, जाहीर केली, त्यावेळेस त्यांना असं वाटलं नव्हतं की लोकांना या गोष्टीचा किंवा या योजनेचा फायदा होईल, आणि लोकांनी ती योजना अक्षरशः आपल्या हातामध्ये घेतली आणि ती योजना एवढी लोकप्रिय होत गेली की मग शेवटी अं, महायुती अं, च्या नेत्यांना असं सांगावं लागलं की आम्ही पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार आहोत. त्यामुळं अजूनही त्या योजनेमध्ये जास्त भर पडण्याची अपेक्षा महिलांमध्ये निर्माण झाली आणि महिलांनी भरभरून मतदान केलं. या महिलांच्या मतदानावरच महायुतीचं सर्वाधिक यश आपल्याला दिसून आलेलं आहे पुणे जिल्ह्याच्या विविध मतदारसंघात.
तुम्ही काय सांगाल, आज baramati इथली परिस्थिती आहे ती बारामतीतली परिस्थिती दादा जिंकतील असा विश्वास सगळ्यांना होता, पण मताधिक्य आहे ते एक लाखापेक्षा जास्त झालेलं आहे. तुम्हाला अपेक्षित होतं का आणि बाकीच्या तालुक्यांमधली काय परिस्थिती आहे?
निश्चित मला अपेक्षित असंच हे मताधिक्य होतं. मला वाटतं आपण परवा मतदानानंतरही बोललो होतो, त्यावेळी पण मी हेच सांगितलं होतं की बारामतीमध्ये जी निवडणूक आपण माध्यमांमध्ये सातत्याने असं म्हणत होतो की निवडणूक चुरशीची होईल, रंगतदार होईल, पण मला तर असं ग्राउंड लेवलला जाणवलं की ही निवडणूक एकतर्फी होण्याच्या दिशेने चाललेली आहे आणि प्रत्यक्षात निकालातून तेच दिसून आलं. एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी अजित पवार यांचा इथं विजय झाला. पण एक दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की गेली आठ टर्म, आता ही आठवी टर्म होती अजित पवारांची, याच्यापूर्वीच्या सात टर्मला त्यांच्या विरोधातले जे उमेदवार होते त्यांच्यापेक्षा निश्चित युगेंद्र यांना मते सर्वाधिक आजपर्यंतची मिळालेली आहेत. आजवर ऐंशी हजाराचा आकडा त्यांच्या विरोधात कोणालाही गाठता आलेला नव्हता. त्यामुळे ती एक महाविकास आघाडीच्या दृष्टीने दिलासा दिलासादायक बाब म्हणावी लागेल. बाकी अजित पवार यांना एक लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य मिळणं ही काय विशेष बाब नाही, कारण त्यांनी गतवर्षीच्या निवडणुकीत एक लाख पासष्ट हजार अशा उच्चांकी मतांनी राज्यामध्ये विजय मिळवलेला होताच.
मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू झाली आता.
बरोबर.
मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतंय? कारण तिघही इच्छुक आहेत. दादा दादांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागलेले आहेत. देवेंद्र फडणवीस एकाकडे जास्त आकडा घेतलाय त्यांनी, त्यामुळे ते इच्छुक आहेत. परत संधी मिळावी म्हणून एकनाथ शिंदे देखील इच्छुक आहेत.
एकनाथ शिंदे इच्छुक आहेत. तो दोघांपैकी एकाला संधी निश्चित मिळेल. त्यातली त्यात देवेंद्र फडणवीस यांनी अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळाल्यामुळे त्याचं त्यांना फळ मिळेल, मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे जाईल असं वाटतं.
निश्चितपणे आहे. पण एकनाथ शिंदेची देखील मागणी आहे की मी अडीच वर्ष चांगलं काम केलंय आणि आता पुन्हा एकदा मला
मागणी सगळेच करणार, अजितदादाही मागणी करतात, त्यांनाही करावं असं आम्हाला वाटतं. पण तिथली वस्तुस्थिती बघितली तर त्यांचं यश फार मोठं आहे देवेंद्र फडणवीस, भार भारतीय जनता पार्टीचं, त्यामुळे ती गळ्यात माळ त्यांच्या मुख्यमंत्री पदाची पडेल असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतंय, सगळी परिस्थिती पाहता काय परिस्थिती राहील आणि काय होईल?
सध्या तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार मोठ्या जोमात आणि चांगल्या ह्याच्या पद्धतीने आलंय.
इकडं फेस इकडं फिरा असेल.
सध्याच्या परिस्थितीमध्ये जे चाणक्य म्हणून ज्यांना आपण बोललं जातं, खऱ्या अर्थानं देवेंद्रजी ठरलेलं आहे आणि हेच मुख्यमंत्री होणार हे काळ्या दगडाची रेष.
एक पत्रकार म्हणून बारामतीतल्या या सगळ्या निकालाचं कसं प्रेडिक्शन करता?
बारामतीत जर तसं पाहिलं तर खऱ्या अर्थानं विरोध वाढतोय हे मी या ठिकाणी पत्रकार म्हणून मी निश्चित सांगेल, कारण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये साठ हजाराच्या वर कोणीही गेलेलं नाही. परंतु आत्ताच सांगितलेलं आपल्या पत्रकार मित्रांनी सांगितलं की ऐंशी हजाराच्या आसपास मतदान झालंय, म्हणजे इथं कुठेतरी विरोधक सुद्धा वाढत चाललाय हे पण विसरता कामा नये.
बारामतीत विकास कामांवर मतं मागितली जाते. एकीकडे विचार सांगितला जात होता, एकीकडे विचार विकास सांगितला जात होता. अं, बारामतीकरांनी विकासाला पसंती दिली असं म्हणायचं?
निश्चित दिली. हे आकडेच बोलतायत की बारामतीकरांनी विकासाचा मुद्दाच उचलून धरला. लोकसभेच्या वेळचं चित्र वेगळं होतं, त्यावेळी थोडं भावनिक वातावरण होतं, हे आपण सगळ्यांनी बघितलं, ते मान्य केलं आणि ते निकालातूनही दिसून आलं. परंतु लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकांमध्ये जो सहा महिन्याचा कालावधी होता, या कालावधीत अजित पवार यांनी खरोखर विकासच आपल्या दृष्टीने कसा गरजेचा आहे आणि विकास मी काम करणारा माणूस आहे आणि गावच्या नेत्यांचा राग माझ्यावर काढू नका वगैरे अशा पद्धतीने अत्यंत सूक्ष्म पद्धतीने त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली आणि त्यामुळे त्यांना मोठा विजय मिळाला. भावनिकतेची लाट या निवडणुकीत अजिबात इथे दिसून आलेली नाही.
अं, असं जरी असलं, विकास जरी सांगितला जात असला तरी विरोधकांकडून सातत्याने एक मुद्दा जाणव लोकांपर्यंत पोहोचवला जात होता की इथं पाण्याचा प्रश्न आहे, इथं रो-, बेरोजगारीचा प्रश्न आहे. हे मुद्दे लोकांनी विश्वासात घेतले नाहीत, ध्यानात घेतले नाहीत असं वाटतंय.
नाही नाही, लोकल मुद्दे हे होतेच आहे आणि हे अनेक वर्षापासून हे मुद्दे आहेत, पण या मुद्द्यांकडं या निवडणुकीमध्ये विशेष प्राधान्य दिलं गेलं नाही. प्राधान्य दिलं गेलं ते अ, बारामतीच्या विकासावर आणि विकास सर्वाधिक अ, कुणी केला या मुद्द्याला जास्त फोकस करण्यात आलं होतं आणि या फोकसवरच अ, या निवडणुकीमध्ये अजितदादांना म- मोठ्या प्रमाणात यश मिळालं. भावनिक तर मुद्दाच नव्हता या निवडणुकीमध्ये.
अ, तुम्ही आता सांगितलं,
नाही नाही, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की लोकसभेच्या वेळी फिरत असतानाच लोकांनी त्याच वेळी सांगितलं होतं की लोकसभेला sharad pawar तर विधानसभेला अजितदादा, ते ब्रह्मदेव आले तर आम्ही बदलणार नाही. लोकांनी तो का पायंडा कायम ठेवला. त्यामुळं बारामतीमध्ये फक्त एक असं होतं की ग्राउंड रियालिटी जर बघत होतो आपण तर त्याचं जे वातावरण सगळं होतं त्यानुसार ajit pawar तर निवडून येतील, पण एवढ्या मताधिक्याने येतील असं वाटलं नव्हतं. आणि ते लोकांनी म्हणजे ह्या योजना एकंदरीत ओबीसी एकत्र येणं आणि मराठा समाजाची नीट भूमिका न होणं, या सगळ्या गोष्टी लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरच्या सगळ्या परिस्थितीला एकदम टर्नआउट करायला महत्वाचे ठरले असं मला वाटतं.
तुम्ही कर्जत जामखेड मतदारसंघ देखील कव्हर केलाय, तिथं आज अजितदादांनी म्हटलेलं आहे की जर सभा घेतली असती तर तुझं काही खरं नव्हतं.
हो.
खरं.
काय झालं होतं, काय नेमकं
नाही, याच्यावरती रोहित पवार सुद्धा म्हणलेले आहेत की ते मोठे नेते आहेत आणि ते आले असते तर ते कदाचित म्हणजे याच्यापेक्षा काहीतरी वेगळं झालं असतं किंवा जास्त उलट पण झालं असतं, ते होऊ शकतं असं. म्हणजे अजित पवारांनी तिकडे लक्ष दिलं नाही, कारण अजित पवार इथं सकाळ आपण बघत होतो अजित पवार किती धावपळ करत होते. पहाटे म्हणजे पहाटे चार पाच वाजल्यापासून इथं इलेक्ट्रॉनिक मीडियाला असेल ते मुलाखत देणे, नंतर सात वाजता तिथून गावाचा दौरा करणे, अकरा वाजता इतर राज्यातल्या इतर ज्या सभा होत्या त्या करणे. त्यामुळे अजित पवार प्रचंड धावपळ करत होते. ते त्यांनी कर्जत जामखेड घेतला नाही, कारण कदाचित कर्जत जामखेडमध्ये त्यांचा उमेदवार नव्हता. गेले असते तर फरक पडला असता का याचं उत्तर आता या निवडणुकीच्या म्हणजे जर तर मध्येच येतं ना सगळं. कदाचित उलटा पण झाला असता की चुलत्यांनी पुतण्याच्या विरोधात प्रचार केला म्हणून उलट पण स्विंग झाला असतं आणि कदाचित जे आता आहे त्याविषयी कमी कमी मत झाले असते, असं होऊ शकतं.
तुम्हाला काय वाटतंय? आता एकवीसशे रुपये देण्याची जबाबदारी महायुतीला पार पाडावी लागणार आहे लाडक्या बहिणींना. आता पंधराशे रुपये देते, आता एकवीसशे रुपये द्यावे लागणार आहे, कारण त्यांनी प्रचारामध्ये तो मुद्दा हायलाईट केला होता की आम्ही निवडून आलो तर एकवीसशे रुपये देऊ.
खरं तर आत्ताच त्यांनी जे दिलेले पंधराशे रुपये आहेत त्याच्यामुळं खरं तर आपल्या मंत्रालयात म्हणजे तिजोरीचा खडखडा झालेला आहे. तुम्ही बघायला गेलं ना तर जे वृद्धापकाळाचे पैसे आहेत, संजय गांधी निराधाराचे पैसे आहेत, परत जे सांस्कृतिक क्षेत्रात जे कलाकार आहेत त्यांना सहा सहा महिने झाले आज पैसे नाहीत, किंवा शासनाची जी बिल आहेत कॉन्ट्रॅक्टर यांची, किंवा आपलेच वृत्तपत्राचे बघा ना तर आज तगायत त्यांचे बिल एक चार महिने झाले निघले नाहीत. म्हणजे तुम्ही जर एके एका योजनेला जर एवढे पैसे लावणार असाल तर बाकीच्यांचे काय म्हणजे त्या योजना डबघायला आल्यात किंवा त्या योजनावरचा लोकांचा विश्वास गेलाय. म्हणजे एकाच लाडकी बहीण योजनेला जर तुम्ही एवढं त्याला निधी देत असाल तर बाकीच्या योजनांचं काय? हा तर खरा प्रश्न उपस्थित होतो.
निश्चितपणे तुम्ही काय सांगाल, सध्या राज्यातली परिस्थिती पाहिली तर एकीकडे महायुतीनं आपली बाजी मारलेली आहे, महाविकास आघाडी मात्र तिन्ही पक्षांचे मिळून पन्नास आमदार निवडून आलेले आहे. कुठेतरी विरोधक संपवण्याचा घाट घातला जातोय असं वाटतंय का?
अं, विरोधक संपवण्याचा घाट अं, घातला जातोय का असं जर तुम्ही म्हणाल तर लागलेला निकाल आहे त्यात महायुतीला भरभरून लोकांनी मतदान केले आणि अं, जवळपास त्यांनी अं, म्हणजे चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. पण मी मागाशी जसं म्हणलो तसं जर अं, निवडणुकीच्या निकालाच्या आधी जर पाहिलं आपण तर सगळ्या चुरशीच्या लढती होत्या आणि त्यावेळेला एक्झिट पोल प्रमाणे सुद्धा दोन्हीकडं दोनशे एकशे पस्तीस एकशे पस्तीस वगैरे किंवा एकशे तीस एकशे तीस अशाच जागा दाखवत होते. हा लागलेला निकाल म्हणजे मी तर म्हणेल की महाराष्ट्रातल्या तेरी तेरा कोटी जनतेच्या पैकी एकाही माणसाच्या मनात असा निकाल लागू शकतो असं आलं नसेल. त्यामुळं हा लागलेला अं, महायुतीचा जो निकाल आहे तो मान्यच. आता ईव्हीएम
निकालावर समाधानी आहेत का लोक? तुम्हाला काय जाणवतंय?
लोकांनीच मतदान केलं ना, निकाल लागला कधी लोकांनी मतदान केल्यावरच, ती कुठेतरी समाधानी होते म्हणूनच निकाल लागला. आता राहिला विषय ईव्हीएमचा फ्रॉड असू शकतो, त्या पेपरचा फ्रॉड असू शकतो, ही असू शकतो, पण विरोधक सुद्धा ते सिद्ध करायला किंवा ते दाखवून द्यायला कुठेतरी कमी पडतात. त्यांनी पण ते ठामपणे दाखवून दिलं पाहिजे ना की नेमकं काय अडचण काय, जर घोळ आहे तर तो निघला पाहिजे घोळ.
काय घोळ निघाला असं वाटतंय का?
घोळ निघाल असं नाही वाटत, कारण का लोक समाधानी आहेत. लोकांची नाराजी प्रचंड वाढलेली आहे त्या अपेक्षेपेक्षा अधिक जागा मिळाल्यामुळं, त्यामुळे लोकांचा पूर्ण नाराजी सुरू आहे. उदाहरण बारामतीत पन्नास हजार चाळीस हजारच्या अपेक्षेने येणारा विरोधक आज ऐंशी हजारांनी येतोय, ऐंशी त्याचा इम्पॅक्ट आहे. त्यामुळं म्हणजे लोकांवरचा लोकांचा विश्वास उडलेला आहे.
एकूणच हे होते बारामतीतले पत्रकार, यांनी सांगितलेलं आहे की राज्यात महायुतीची सत्ता जी आहे ती बहुमतानं आलेली आहे, पण दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार कमी आल्यामुळे काही लोकांमध्ये नाराजी आहे. काही जणांनी असं देखील सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचा हा इफेक्ट आहे लाडक्या बहिणी योजनेचा, मात्र लाडक्या बहीण योजनेमुळे तिजोरीत खडखडाट झाल्याचं देखील काही जणांनी सांगितलेलं आहे. एकूणच या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काम करणारे हे सगळे पत्रकार मंडळी होते, त्यांनी आपलं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आपली आपलं मत व्यक्त करून त्यांनी सांगितलेलं आहे की हा निकाल, ही निवडणूक त्यांनी पहिल्यांदा पाहिलेली आहे, कारण जे एक्झिट पोलचे अंदाज होते ते सगळे फेल ठरलेले आहेत आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सध्या राज्यामध्ये कार्यरत आहे. कॅमेरामॅन तेजस समी वसंतपुरे, Mumbai Tak, baramati.